तारतिम वरी तोंडाच पुरतें अंतरा हें येतें अंतरीचें. ऐसी काय बरी दिसे ठकाठकी दिसते लौकिकी सत्य ऐसे. भोजनांत द्यावे विष कालवुनी मोह चाळवणी मारावया. तुका म्हणे मैंद देखो नेदी कुडे आदराचे पुढे सोंग दावी. कपटी माणूस तोंडावर तारतम्याने गोड बोलतो, त्याच्या अंतःकरणातील भाव मला समजत आहेत. तो कितीही तोंडावर किंवा वरवर गोड बोलत असला तरी त्याच्या मनामध्ये काय चाललेलं आहे हे मला दिसत आहे. लोकांमध्ये तुझे वागणे खरे आहे असे दिसून येते, पण अशी फसवेगिरी बरी दिसते काय? भोजनामध्ये विष कालवावे तसे तुझे गोड गोड बोलणे आहे, मनात मात्र मारण्याचा मोह आहे. तुकाराम महाराज म्हणतात, कपटी माणसाच्या अंतःकरणातील कपट दिसून येत नाही, वरवर आदराचे सोंग दाखवीत असतो.